हिवाळ्यामध्ये सगळ्या घरात होणारा आणि आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ तो म्हणजे गाजराचा हलवा. वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. इथे आपण पारंपरिक पद्धतीने आणि त्याचबरोबर सगळ्यांना आवडेल या पद्धतीने करणार आहोत. तर मस्त रसरशीत गाजराचा हलवा आणि हे हलवा करते वेळेस लास्टला हा एक पदार्थ घरातला तुम्ही जर टाकताल तर यामध्ये चवीला दुप्पट होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो गाजर घेतलेले आहेत. घेते वेळेसच गाजर छान लाल चुटूक असलेले घ्यायचे, म्हणजे गाजराच्या हलव्याचा रंग छान येतो. त्यावरची पूर्ण साल काढून घ्यायची, म्हणजे त्यावरचे जे थोडेसे बारीक असे दोरे वगैरे असतात ते निघून जातात. तर या ठिकाणी साल काढल्यानंतर बारीक किसणीने किसून घ्यायचं. तर बारीक किसणीने किसल्यामुळं गाजराचा हलवा पटकन होतो आणि खायलाही मस्त लागतो. तर या ठिकाणी सगळे गाजरं या पद्धतीने किसून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला गाजराचा हलवा करण्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये तूप टाकायचं आहे. इथे मी एक मोठा चमचा तूप टाकून घेतलेला आहे. ठिकाणी आता आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून एक दोन मिनिटं आपल्याला हे गाजराचं किस छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. मोठा गॅस कुठेही करायचा नाही. हलकंसं गाजराचं किस जे आहे नरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. या तुपामध्येच परतून घेतल्यामुळे चवीला छान असा गाजराचा हलवा तयार होतो. तर या ठिकाणी हलकंसं हे किस जे आहे नरम झालेलं आहे. यामध्ये टाकायचं आपल्याला दूध. तर इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, गरम करून मग यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दूध छान असं किसामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही, कमी गॅसवर हे हलवा पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. मोठा गॅस करताल तर एकतर करपतो किंवा दूध जे आहे उतू जातो, त्यासाठी कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. मधात एक ते दोन वेळेस आपल्याला या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित असं शिजेल. आपण एक लिटर दूध वापरलेलं होतं, त्यापैकी अर्ध लिटर दूध छान असं आटलं गेलं पाहिजे, इतपत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे साखर. तर गाजर तुमचे कितपत गोड आहेत त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता. तर इथे मी साधारण एक पाव किलो इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. तर इतकं साखर मला पुरेसं झालेलं आहे. जर गाजर जास्त गोड नसेल तर थोडंसं साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर यामधलं दुधाचं प्रमाण बऱ्याचपैकी कमी झालेलं आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. काजू, बदाम, किसमिस इथे मी टाकून घेत आहे. त्याचबरोबर आता काजू, बदाम, किसमिस सुद्धा तुम्ही तुपामध्ये परतून टाकू शकता, पण आमच्या घरात याच पद्धतीने आवडतात म्हणून मी इथे असंच टाकलेलं आहे. तर आता हे गाजराचा हलवा छान असं शिजल्या गेलेला आहे आणि दूधसुद्धा बऱ्याचपैकी आटल्या गेलेलं आहे. इथे मी लास्टला टाकत आहे एक मोठा चमचा इतकं दुधावरची साय. त्यामुळे आपण जरी यामध्ये खवा नाही वापरला तरीसुद्धा मस्त चवीचा हे हलवा होतो. तर दुधामध्ये शिजवल्यामुळे खवा न टाकता सुद्धा मस्त असा फ्लेवरचा हे हलवा तयार होतो. तर या ठिकाणी छान असा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त रेसिपीजमध्ये.